Yavatmal नगर परिषद निवडणूक मतदानादरम्यान प्रभाग 15मध्ये तणाव, पोलिसांचा सौम्य लाठीचार्ज. यवतमाळ नगर परिषद निवडणुकीसाठी शनिवार दिनांक 20 डिसेंबर 2025 रोजी शहरात शांततेत मतदान प्रक्रिया पार पडत असतानाच प्रभाग क्रमांक 15मधील अंजुमन उर्दू हायस्कूल RTO कार्यालयाजवळ असलेल्या मतदान केंद्रासमोर अचानक तणावाची परिस्थिती निर्माण झाली. मतदानासाठी जमलेल्या नागरिकांमध्ये दोन गटांमध्ये आपसी वाद झाल्याने वातावरण तापले होते. क्षणातच हा वाद वाढून गोंधळाचे स्वरूप धारण करू लागल्याने परिसरात तणाव पसरला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करत परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. दोन्ही गटांना शांत करण्यासाठी आणि कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलिसांना सौम्य लाठीचार्ज करावा लागला. पोलिसांच्या त्वरित कारवाईमुळे मोठा अनुचित प्रकार टळला असून काही वेळातच परिस्थिती पूर्णतः नियंत्रणात आली. या घटनेत कोणतीही गंभीर दुखापत झाल्याची माहिती नाही. दरम्यान शहरातील इतर भागांमध्ये मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडली. यवतमाळ नगर परिषद क्षेत्रात दुपारी 3:30 वाजेपर्यंत सुमारे 42.32% मतदान झाले. प्रभागनिहाय मतदानाची टक्केवारी वेगवेगळी दिसून आली. काही केंद्रांवर महिलांनी मोठ्या प्रमाणात उत्साहाने मतदानाचा हक्क बजावला. प्रभाग 15मधील घटनेनंतर निवडणूक प्रशासन व पोलिसांनी अधिक सतर्कता बाळगली असून सर्व मतदान केंद्रांवर अतिरिक्त बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. मतदान प्रक्रिया शांततेत पूर्ण व्हावी यासाठी प्रशासनाकडून आवाहन करण्यात आले आहे.